सर्वांचं आज आपल्या या अलिबाग मुरुड रोहा विधानसभेचे प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण विधानसभेमध्ये एक मोठा चढता आलेख पक्षाचा चालू झालेला आहे. आणि आज या गोपालपूर गावामध्ये सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, युवक, तरुणी या सर्वांनी या विधानसभेचे नेते आदरणीय दिलीप शेठ भोईर उर्फ छोटम शेठ यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचा आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि हा जो छोटम शेठ यांच्या प्रमुख उपस्थित आणि एक विश्वासाने जो प्रवेश केला आहे, तुम्हाला मी सांगू इच्छितो की प्रस्थापित या ठिकाणी मतदारसंघामध्ये जी लोक आहेत, परंतु विकास कामाच्या बाबतीत हा पूर्ण मतदारसंघ पाठी राहिला आहे. आणि या प्रस्थापितांच्या विरोधात जाऊन जो तळमळीने या गोरगरिबांची कामं करतोय, जो खऱ्या अर्थाने गोरगरीब वंचित लोकांना न्याय देतो आणि तो नेतृत्व आज आपल्या या गोपालपूर गावामध्ये आलेला आहे. आणि गोपालपूर या गावामध्ये आज खऱ्या अर्थाने बाल गोपाल सर्व आनंदी आहे. आणि निश्चितपणे शेठ, आपण जो शब्द या सर्व गोपालपूर वासियांना दिला आहे, तो निश्चितपणे मी सर्व महिला माता भगिनींना सांगतो की दिलेला शब्द पाळणारा अलिबागमध्ये एकमेव नेता आहे, तो फक्त दिलीप शेठ भोईरच आहे. हे तुम्हाला मी सांगतो. लवकर या कामाचं आता भूमिपूजन झालेलं आहे. निश्चितच याचा लोकार्पण सोहळा सुद्धा छोटम शेठच्या प्रमुख उपस्थितीत होईल आणि तो दिलेला शब्द आहे तो पूर्ण होईल. मी सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
हॅलो, या ठिकाणं सेठ, तुम्हाला एक विनंती आहे गावाची, कुठलाही तुमचा कार्यक्रम असू दे, फक्त गावाला कळवा, ही सर्व मंडळी तुमच्या पाठीशी उभी राहील. तर खरोखरच्या गावाची जबाबदारी आता तुमच्यावरच आहे. भरपूर नेते गेले, आले गेले, सर्व गेले, पण फक्त आता जबाबदारी तुमच्यावरच आहे सर्वांची. असा नेता आम्हाला कसा कधीच मिळाला नाही की माणूस कसा असावा, नीती धर्म पाळणारा आणि उपकारी तो असावा, सुख दुःख जाणणारा. की चुकला जो मागे माफी, शिक्षा तया नसावी, आंधळ्या धरून हाताला रस्ता तो दावणारा. खरोखरच आम्ही लय या खेड्यापाड्यात म्हणजे अतिशय मागासलेले होतो. तुम्हाला सरकार होतो, तुमच्यासारखे नेते आम्हाला मिळालेत. शेठ, धन्यवाद. कधी आम्ही तुमच्याकडे काय मागितलं तर नाही बोलू नका. फक्त आमची महिला मंडळी आणि तुम्ही कधी सांगा की तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाला गेलेत ना, उपस्थिती नसेल, सर्व गाव झाडून तुमच्या पाठीशी असेल.